अहंकार, गर्व आणि रुबाब दाखविण्यासाठी सत्ता नसते याचं प्रत्यंतर मतदारांनी भाजपला दाखवून दिलं, असं मनोगत माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी व्यक्त केलं. महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या विजयानंतर माजी गृहराज्यमंत्री तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सिद्धाराम म्हेत्रे यांनी आनंद व्यक्त केला. सत्तेचा गर्व भाजपला चढला होता. सेवाभावी वृत्तीऐवजी अहंकार त्या पक्षाला भोवला. रुबाब दाखवण्यासाठी पंतप्रधानांनी सत्तेचा वापर केला, अशी प्रतिक्रिया सिद्धाराम म्हेत्रे यांनी प्रकट केली.
अति आनंद झाला आम्हाला सगळ्यांना. सगळे कार्यकर्ते, नेते मंडळींनी जे अपार कष्ट घेतले, सगळ्यांच्या डोक्यात एकच होतं की दहा वर्षाचं वचपा काढायचं, ते केले आणि सगळ्या त्याच्यामध्ये साथ दिलं सर्व मतदार बंधू भगिनींनी. कारण त्यांचं जे सगळं खोटं खोटं चाललं होतं सगळं, ते प्रामुख्याने शेतकरी लोक नाराज होते, युवक नाराज होते रोजगार नाही म्हणून, महागाईमुळे त्रास झाले ते लोक. ते सगळ्या त्रासातनं लोकांनी मतपेटिकेमध्ये व्यक्त केलेलं हे निकाल आहे. आमच्या तालुक्यात तर त्यांचं जे हे होतं की आम्ही एवढं आघाडी घेऊ, तेवढं गेल्या वेळेपेक्षा जास्त लीड घेऊ, तसं काय झालं नाही. जवळजवळ लेवल आल्यासारखं आलेलं आहे. विरोधकाला आम्ही काय सांगावं, त्यांनी त्यांनी आत्मचिंतन करावं. आम्ही एवढंच सांगतो विरोधकांना की असू दे कोण का असू दे, सत्ता येते जाते, सत्ता ही लोकांच्या सेवेसाठी असते, गर्व आणि रुबाब दाखवण्यासाठी नसतंय. आणि तुम्ही कुठल्या तरी सरकारी यंत्रणाचा धाक दाखवून ईडी म्हणा, सीबीआय म्हणा, असं तुम्हाला जेलमध्ये घालतो, तुम्हाला हे करतो ते करतो, असं केल्यामुळे लोकांना ते पटत नाही. ते हे लोकशाही आहे, जगातली सर्वात मोठं लोकशाही राष्ट्र म्हणतो आपण. मग इथे लोकशाही टिकण्यासाठी किती जणांनी हातात्म पत्करलं आहे लोकशाहीसाठी?
पक्षफोड झाली ही चांगलं रोकाल.
आवाज रुजणार नाही, ते पक्ष फोडले रुजणार नाही. तुम्ही जर एवढं चांगलं काम करत असाल, तुमच्याकडे जर एवढं चांगलं यंत्रणा असेल, मग दुसऱ्याचा पक्ष फोडण्याची काय गरज आहे?
काँग्रेसला गतवैभव प्राप्त होणार असून आगामी विधानसभा निवडणुकीत हात बदलेगा हालात या घोषवाक्याची प्रचिती येईल, असंही ते म्हणाले.